अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि शहरातले ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांची खरं तर आज पत्रकार परिषद होती. ते त्यांची चिंचवड विधानसभाबद्दलची भूमिका स्पष्ट करत होते. भाऊसाहेब, आज पत्रकार परिषद घेतली आहे, काय नेमकी आपली भूमिका होती?
माझी भूमिका अशी आहे की मी गेली तीस वर्ष, आपण जाणतात, तीस वर्ष मी या शहरामध्ये काम करीत आहे. माझे सर्व मी मी संघटनेतून आलेला कार्यकर्ता आहे, डायरेक्ट पॅराशूटनी खाली आलेलो कार्यकर्ता नाही. एन एस सी वाय, युवक काँग्रेस, फादर काँग्रेस, पाच वेळा नगरसेवक, अशी भली मोठी माझी राजकीय कारकीर्द असताना माझ्यावर सातत्याने सतत होणारा अन्याय मी माझे सहन करीत आहे. दोन हजार नऊ साली मला अधिकृत उमेदवारी दिली असताना सुद्धा बंडखोरी करून पराजय केला. त्याचं कारण अद्याप आजपर्यंत मला समजलं नाही. परंतु आता मी नेत्यांच्या बाबतीत किती सहनशीलता ठेवू? माझे कार्यकर्ते देखील हवादिल झाले आहेत की इतक्या वर्ष कालचे आलेले कार्यकर्ते आमदार खासदार होतात, ठीक आहे, त्यांच्या प्रारब्धाचा तो भाग येतो, परंतु तू काय करतोस? तर ही आता कुठेतरी मला पण स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. आणि किती दिवस थांबायचं? बरं, थांबण्या पाठीमागची कारण तर मला सांगावी का सराईतपणे मी मला भ्रष्टाचार येत नाही म्हणून, का सराईतपणे मी टी डी आर काय केला का नाही, प्रकरण केले नाही म्हणून, नेमकं काय आहे, म्हणजे कोणत्या पद्धतीने माझ्यावर अन्याय होतोय? आणि त्याला जाब विचारण्यासाठी मी पाच महिने गेली प्रयत्न करीत आहे. पाच महिन्यामध्ये मी एक लाख लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्या अशा घटकांपर्यंत पोहोचलेलो आहे की त्या घटकांना आजपर्यंत कधीच कुणी विश्वासात घेतलं नाही. त्यामुळं मला एक आत्मविश्वास माझा झालेला आहे की लोकांना आता व्यक्तीही पक्ष पाहिजे का नाही तो भाग नंतरचा, परंतु व्यक्ती चांगली पाहिजे. कारण गेली दडपशाही, झुंडशाही, भ्रष्टाचार, दडपशाही, गुन्हेगारी, घराणेशाही यावर लोकांचा तर वीट आलेला आहे लोकांना, आणि ते कुठेतरी उद्रेक त्याचा होणारच आज ना उद्या. मी दोन तारखेला माझी भूमिका स्पष्ट करेल, दोन ऑक्टोबरला.
चिंचवड विधानसभा निवडणुकीला ठाम आहात तुम्ही?
मी मी पाच महिने प्रयत्नच त्यासाठी करतोय की निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातूनच मी प्रयत्न करतोय. परंतु मी जे पाच महिने महिने मी जी मेहनत घेतली ती मेहनतीचं खरं स्वरूप दोन दोन ऑक्टोबरला गांधी जयंती जयंतीनिमित्त थोपटे लॉन्समध्ये ते दिसेल आणि त्यानंतर माझी भूमिका स्पष्ट होईल.
तुम्ही सध्या महायुतीमधले घटक आहात, अजून तुम्ही भूमिका स्पष्ट केलेली नाही.
नाही,
चिंचवड विधानसभा ही महायुतीसाठी आहे, फॉर्म्युला ठरलेला आहे, जसा आमदार त्याला जागा, म्हणजे भाजपला जागा सुटेल. तुम्ही अजितदादांकडे मागणी करताय, जागा सुटेल नाही सुटेल नंतरचा भाग आहे. आता तुम्ही पत्रकार परिषद घेतली, तुमच्या या बॅनरवर कुठेही तुमच्या नेत्यांचा किंवा पक्षाचा लोगो दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
मुळातच की मी व्यक्तिगतच बोलतोय आतापर्यंत, ही माझ्या काही पक्षाची भूमिका नाही.
बरं,
मी व्यक्तिगत माझ्यावर अन्याय झाल्याच्याबद्दलच्या घटनेबद्दल बोलतोय. मी काल परवाचा कार्यकर्ता नाही, मी ब्याण्णव साली नगरसेवक झालेलो आहे. त्यामुळं ही हे कुणाचाही पक्ष नाही, काही नाही. माझ्या नेत्यांबद्दल, सगळ्या नेत्यांबद्दल चांगले संबंध आहेत.
म्हणजे व्यक्ती म्हणून भाऊसाहेब म्हणून तुम्ही मतदारापर्यंत जाणार आहात.
मतदार पण जाणार आहे.
बरं, म्हणजे अजित पवार कुठेही तुमच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपले काही राहिलेलं नाही अशी भूमिका दिसते,
आज आज नाही नाही अजित मी दोन तारखेला माझी भूमिका स्पष्ट करेल.
स्पष्ट करणार.
अजितदादांशी माझं बोलणं होईल. मी त्यांना, ते माझे नेते आहेत, आज नेते आहेत ते माझे.
पण भाऊसाहेब भोईर सध्या तुतारीच्या वाटेवर दिसतंय अशी चर्चा होते.
नाही, आता मला हे बघ, मला सर्व दर, दर दरवाजे ओपन आहेत.
बरं,
माझा कुणाबद्दल राग, लोभ, दोष नाही. मुळात नुसतं तिकीट घेऊन काय उपयोग आहे? लोक तुमच्या बरोबर आहेत की नाही ते तर बघितलं पाहिजे. ते दोन तारखेला मला समजेल.
लोक असेल तर मग मी काय निर्णय घ्यायचा ते माझ्या नेत्यांना विचारून लोकांमध्ये.
म्हणजे जो फैसला होईल तो लोकांमध्ये होईल. तर हे होते अं, भाऊसाहेब भोईर. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आता जो फैसला होईल तो जनतेच्या दरबारामध्ये होईल. नेते आणि पक्ष याला लोकांना आता वीट आलेला आहे. व्यक्ती केंद्रित राजकारण न करता आता फक्त उमेदवार कोण आहे जो लोकांच्या काय समस्या सोडवू शकतो याला लोक निवडणार आहेत. त्यामुळे मी आता माझा न्याय हा लोकांच्या दरबारात मागणार आहे. कॅमेरामॅन भानुदास सुरळसे, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.